काय त्या रेशमीने कुटाणा केलाय काय नाही घरी, काय कापलंय का काय, माझं गिन्यान मातीत गेलत. काय करू आता, मला दुसरे कोण कळालंय खाल्लंय का काय काय जुनी वाचा वाचा कामाची ह्याची सवय असते तिला, धांदलपणा. काय करून काय नाही, कवा जाऊ पळू. रेशमे, ए रेशमे, ते जीवाला कार असतो. रेशमे, रेशमे, ए रेशमे,
ये बया.
अगं रेशमे,
ये बया.
अगं रेशमे, अगं हे फेक तिकडं, इकडे गिन्यान मातीत.
ते चाकू ऍपल का म्हणून फेकले माझे?
अगं माहित नाही काय नाही, माझं गिन्यान मातीत गेले म्हणी. तू
त- थांबा एक मिनिट. काय बाई, सारखा बरं इथून काढून द्या आधी ऍपल काढा ना.
अगं हिथं बस,
त्या खाली गेलं सगळं ऍपल.
नुसतं खायचं येड रेशमे तुला, माझ्या तोंडात माराय कोण नाही. एवढं धडधड होत होतं, कवा जाऊ घरी न कवा नाही. अगं काय कापलं काय किचन मध्ये?
नाही हे का आता ऍपलच कापणार आहे आणि तुम्ही खुशाल चाकू फेकलाय. तुम्हाला तर पटत नाही.
अगं बरं नाही कापलं, बरं नाही कापलं, थांब, बरं नाही कापलं.
काय आत्या, भूक लागली मरणा मातीची. काय बरं नाही कापलं म्हणजे मी काय लहान पोरगी आहे का? मला काय कापता येत नाही तवा?
भाजी काय केली तू? कापून केली काय भाजी? काय
नाही, फक्त तडका दिलाय.
तडका दिला होय?
हा, ते पण डाळीला दिलाय, भाजी नाही केली अजून.
तेव्हा बरं झालं बाई, लेकरांनी काही कापलं नाही. अगं कॅलेंडर भिताडीवर असतं, कर गोळा फेक कर गोळा फेक, एखादं किले कॅलेंडर ते ह्याच्यावर असल्यावर भिताडीवर,
कॅलेंडरचं काय आलंय आता सकाळी सकाळी काय पडलंय भिंतीवर? नाही चांगलं दिसत, पलीकडे ठेवलेलं होतं कॅलेंडर, त्या दिवशी पडलं म्हणून आपलं गोळा करून ठेवलं होतं मी.
आणि मग परत ठोकायचं नसतं का? मला तर ज्ञान गेले नाही माझं, मला काही कळत नाही त्याच्यातलं.
त्या भीतीत बसत नाही खिळा, मी कुठं ठोकत बसू?
अगं कशाला लटकवायचं खिडकी बिडकीला? गारवार बायानी काय करावं लागतं, कॅलेंडर कॅलेंडर मध्ये बघावं लागतं.
आत्या पण ना, काय तारखी मोजत बसू? माझ्या तारख्या ना डोक्यात असतात. मी लय हुशार आहे आत्या. मी लहानपणापासून आहे ना एवढी शिकलेली आहे ना, तेव्हापासून लहानपणापासून मी लय हुशार. पहिला नंबर यायचा शाळेत माझा.
गबस
हे बघा,
जरा ऐकत जा ना, मी काय थोबड मारिते, माझा हित आत्मा निघायला लागला होता, धरपडले थोबड वासून पडले ते डोक्यात घे, काय झालंय आत्या काय नाही. नुसतं मी लय हुशार, तुलाही हुशार आहे, माझं बुड बसवायला आली तू हुशारपणा, त्यासाठी मी हुशार करून घेतली तुला. आई का आता जरा काय झालंय काय नाही.
बस जरा श्वास घ्या, जरा पाणी पिणी आणू का? तुम्हाला बघून ना मला श्वास भरले तर धडकी बसन जात आणि टापक्यानी वर. होय, असं असतं कुठं? सासू म्हणल्यावरती गप नाही बसायचं, तोंड नाही. आज तर काय काय चालू आहे बाई, आज गिरणीचा पट्टा बंदच व्हाय नाही.
काय बाई एवढं घाबरायचं असतं का? हय एवढी तुम्हाला दम भरली पार, एवढं असं काय? मला काय सांगा, स्वप्न फिपन पडलं काय? सुनानी असं चाकू ठेवला होता गाळ्यावर? <laughs> म्हणजे असंच म्हणलं, पण काय नेमकं मी काय तुमचं चोरलं का काय केलं काय नेमका? हा काय हरवलंय तुमचं? काय झालंय तेच समजा नाही. निस्त्या आरडत्या तर निस्त्या आरडतात बाई. मग आपण बीपी लेकरू घाबरन. आई आजी तुला कळन बाहेर आल्यावर आजीचं कुठं.
त्या लेकराला तसंच शिकविशील नातवाला माझ्या. आजी अशी आजी तशी. आताच सांग ओके आजी आहे बरं का तुझी, हा आणि लय खतरनाक आहे. अगं मी त्यांची तुमची काळजी करता करता मरून जाईन, पोट वाचून जाईन एक दिवशी, पण तू काय ऐकायची नाही. कॅलेंडर पहिलं भिताडी लाव.
पण मला एक सांगा, नेमकं तुम्ही कॅलेंडर कोणतं म्हणताय? ते पोरा पोरींचं असतं ते का, ते बघायचं गरोदर असल्यावरती त्याच्याकडं ते कॅलेंडर ना?
अगं थोबाड तोंडाचे, ते कॅलेंडर कशाला, तारकीचं कॅलेंडर.
मग कोणतं? तारखीचं कशाला? आपली कोणती कोर्टात केस चालू आहे सांगा बरं.
माझ्या थोबाडीत माराय कुणी नाही.
मी आहे ना, मी मारू?
काय म्हणली?
<laughs> म्हणजे असं नाही आता, असं कशाला उगाच तुम्ही काही बोलत आहे? काय झालंय काय माहित, आज काय खाल्लंय सकाळी, भांग प्याल्या काय? अरे बापरे आत्या कस तरी राहिले, पाणी तरी आणा.
कशाने?
काय माहित मला समजा नाही, तुम्ही आरडल्या म्हणूनच होऊ राहिले वाटतंय.
शांत बस.
हा काहीतरी खाते म्हणूनच होत असं वाटतंय. अरे भगवान, आले फेक बाई.
अगं थोबाड तोंडाचे, तुला म्हणलं हे त्याला हात नको लावू, ते चाकूच कशाला घेते काय तू, हे ठोस पाणी.
मला वाटलं मी जेवण नाही केलं म्हणून मला त्रास होतोय म्हणून मी कापीत होते.
अगं मला म्हणणं मी काय तोंड वासून गेलोय आता, मला हे द्या आणि मला ते द्या.
तुम्हाला कवापासून?
आता
तुम्ही तर मला भांडत असता, सुनानी सगळं सासूचं करायचं असतं. हा आणि आता तुम्ही मला म्हणता मला सांग करून द्यायला, म्हणजे काय झालंय? थांबा बरं, गार भूस चुकत पडल्यात.
अगं रेशमे, तुझ्या जीवासाठी म्हणते मी, बाळ आहे आपल्या पोटात, सांगते तुला मी.
हाय मलाही माहितीये, मी कुठं विसरले तवा हाय म्हणून.
हा त्याच्या काळजीने मी पोटी म्हणते, धरपडा धुरपडा माझा चाललाय. पिपाणी.
पिपाणी पी
अगं थोबाड तोंडाचे, ते पिपाणी नाही, हे पी पाणी.
काय समजा नाही तुमचं मला, काय बोलू राहिलं आणि काय करू राहिलं, मग आता डोकं बंद पडलंय गाड्या, मरू तिकडं.
रेशमे कान खोलून ऐक, आजच्या दिवशी धुणं धुवायचं नाही, भांडे घासायचे नाही, भाजी कापायची नाही, भाकरी थापायच्या नाही, धुणं पिळायचं नाही, बाथरूमला जायचं नाही, एक कोपरा आणि तू एका जागेवर बसून राहायचं.
हा हे काय आहे सगळं? पण तसं चांगलं आहे, मजा आहे. पण कमून आत्या, म्हणजे आजपासून सगळं तुम्ही काम करणार आहे काय? आणि सुनाला सुट्टी? हा
तुला तर नुसती सुट्टी पाहिजे, कवा हिच्या हातातून सुट्टी होईल सासूच्या. सुट्टी सुट्टी.
आता तुम्हीच तर म्हणलं एका कोपऱ्यात बसायचं म्हणलं, मग भारी गोष्ट आहे ना. मग असं म्हणलं
अगं ते नाही लय मोठं ग्रहण आहे.
म्हणजे हे सगळं ग्रहण आहे म्हणून तुम्ही एवढा आलडा भेंडा करून राहिला वय.
हा, त्यासाठी तोंड फुटूस तर आले पळत, गुडघे फुटूस तर.
मग हे पटकेशीन सांगता नाही आलं, कवाचं धरून घोळू राहिला घोळू राहिला घोळू राहिला, मलाही निघली असती आतापर्यंत. हय एवढं असतं वय तवा पटकेशीन सांगून मोकळं व्हायचं. रेशमे ग्रहण आहे
तसं सांगून तू ऐकतीस होय? काय केलंय, काय कापलंय, काय खाल्लंय? खाल्लं नाही ना काय खावा नसतंय, मांडी घालून बसावा नसतंय, आडीवर आडी टाकून बसायचं नाही.
तशी बर चालतंय, पटकेशीन सांगून मोकळं झालं असतं आतापर्यंत कळलं असतं, माझ्या डोक्याचं दही नसतं झालं एवढं. तसं पण तुम्हाला सवयच आहे, आऊचा बाऊ कसा करायचा ना तुम्हाला चांगला पटतंय.
अगं थोबाड तोंडाचे जरा ऐकून घे ना, आवचो बाऊ करते मी.
पण आत्या हे भारी आहे बर का, ग्रहण असे असले पाहिजे, महिन्यातून दोन तरी ग्रहण असले ना म्हणजे.
हा म्हणजे सासू अशी ही करीन, हेलपाटे घालीन.
लय भूक लागली बाई.
रेशमे, अगं तुला म्हणलं होतं खाऊ नको, थुकते थुक.
हो भूक लागली.
अगं भूक लागली भूक लागली, थुकते थुक थुक.
खरं आहे, कुशाल थुकायला लावलंय असं असतंय कुठं.
अगं बाई भूक जरी लागली तरी ग्रहणात खात नसते रेशमे,
पण आता मला भूक लागली, माझं शरीर आता एवढं हे झालंय, बाळाला पण भूक लागली, त्याचा काय विचार करायचा का नाही?
तरी पण खाऊ नको आज.
हा त्या मग पोषण कसं भेटायचं होय
आजच्या दिवसाने काय नाही होत, त्यास त्यासाठी तुला आधीच खाऊ घातलं मी.
आजच्या दिवसात?
रेशमे, बाहुड्याच्या टायमाला गरवार होते आणि एवढं मोठं ग्रहण लागलं होतं आणि आणि रानात होते मी, रानात होते, सासू होती माझ्या बरोबर.
मग बघ हा हा
आणि मग ते ग्रहणाचं कळालं ना माझ्या सासूला, आणि जी म्हणती बैलगाडी दामटाय लावली तो सासऱ्याला.
हा हा
हा म्हणजे दिवस मावळायच्या आत म्हणे हिला घरी पोहोच कर.
बाई हा
धड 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 धड. अग बाय पोटा असं दाबून धरीते, काय करते रेशमे, लघवीला आली तरी पण म्हातारीने खाली उतारलं नाही, आधी घरी हिला पोहोचव.
हा हा
आणि आणलं घरी आणि बसवलं बाय कोपऱ्याला.
हा
लघवीला जाऊ दिलं नाही का संडासाला जाऊ दिलं नाही, चहा पाणी काय नाही, मला रात्रभर उपाशी मारलं बाय. रात्री बारा वाजले रेशमी, जांभाळ्या देते म्हातारी अशीच माया पुढं, जस काय ते फौजदार कसा बसवतो आरोपी पुढं तसं ह्यो का अशी डोळे अशी करून मी अशी जरा आता किती केलं गारवारपणात हे का अशी झोप अशी डुकल्या की म्हातारीला बघितलं हो, मी अशीच डोळे वासून म्हणलं नको बाया, माझं ढोपलं बिपलं की म्हातारी डबकीने टोक्यात काठी हाणी, म्हणून आपली तट चोका अशी बसलेली.
हा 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 हा. म्हणजे सरळ बसून राहायचं, खाली झोपायचं पण नाही.
अगं असं करायचं नाही, असं करायचं नाही, आडीवर आडी टाकायची नाही.
हा हा
म्हणजे आडीवर आडी टाकली तर लेकरू तसंच होतंय. काय काय सांगायच्या.
हा.
अगं असंच बस आणि तसंच बस. पुस्तक आणून दिलंय माझ्या हातात सासूनी.
मग
हा हे वाच, जेवढं येतंय तेवढं वाच. येड वाकडं वाचायचे, खालवर खालवर, खालचं वरण वरच खाली. झालं का, वाचलं का?
हा.
हा त्या एवढा कडक नियम होता. आणि रेशमी आता तुला एवढूस सैन व्हायना, भूक भूक भूक.
आत्या मग ते ग्रहण संपलं कधी?
रात्री अडीचला संपलं ग्रहण.
अरे बापरे.
आणि ते संपल्यावर तवर कशाचं म्हातारीने उठू नाही दिलं.
हा.
संपल्यावर म्हणलं अंग टाकाव, उठ लगेच मोरीत हो.
कशाला?
आंघोळीला.
अडीच वाजता?
हा रात्री आंघोळीला अडीच वाजता मला आंघोळ आंघोळ घातल्यावर म्हातारी देव पूजाय बसली. रात्री देव देवाला पाणी घातलं म्हातारीने आणि मला म्हणली नमस्कार कर देवाला.
बापरे.
आणि आता खाते का?
हा.
म्हणलं आता काय डोंबलं खाऊ का आता? आणि म्या रातचं कंबरड बसून बसून असं मोडलं होतं म्हणती, मनका असा व्हायना ना असा असं सुद्धा करू देत नव्हती सासू.
कसं होईन हा.
आणि मग अडीच वाजता जरा काय अंग टाकलं खाली, म्हणती मारले होणी पडले.
हा.
मग सकाळच्या पार
हा बरोबर आहे. तुमचं पोट केवढं असं ना त्या कितवा महिना चालू होता वा?
अग बाई मस्त होता की सहावा सातवा महिना चालू होता.
हा ना.
मग मस्त मोठाले पोट येत होते. आता एवढं चेंडू एवढं पोट येतं त्याला असे करीत
चेंडू एवढं आहे का मा? बघा बरं किती मोठं आहे.
नाही. हा हाय, पण आता करतात. आता पन्नास बारा लावते हात. आता असतंय, आता कौतुक वाटतं आताच्या पोरींला. पहिले नव्हतं हे, मोजीत नव्हते. जेव्हा दिसाय आलं तर हांडा उचलत आणि टपकिनी हांडा त्याच्यावर गरकिनी लेकरू फिरायचं.
अरे बापरे.
काही सांगती अशी त्यासाठी जपायचं. आज मी सांगते राग नाही धरावा. असं कमून फेकलं माझ्या सासूनी. अगं माझ्या डोक्यात किडे पडले आणि झाल्यात रेशमी. आता म्हातारा माणूस आहे,
पण काय ग्रहण कसं क- कमून असतं, कमून पाळायचं असतं आत्या?
पाळावं लागतंय ते नाही का असे होट कापत्यात लेकराची ते ग्रहण.
म्हणजे कस काय?
काय माहित आता ते आता मन आहे ती आपणच चालू ठेवायची.
म्हणजे मी म्हणून म्हणतो तुम्हाला कापून देत नव्हत्या.
हा त्यासाठी अशी पळत आले रेशमी. मला सांगितलं पुष्मिनी, अगं आज ग्रहण आहे ना, त्या सुनाला सांगितलं का कवा जाऊ घरी न कवा नाही, असं झालं मला.
आता आजचं ग्रहण किती वाजता संपणार आहे?
आता रात्री अकराला का एकला संपायचंय.
बघावं लागेल कॅलेंडर बघते.
मग त्यासाठी भिताडीला कॅलेंडर पाहिजे. आणि ते कोणचं कॅलेंडर तुला म्हणत असते काय काळ काय ते म्हणतात काळ.
काल निर्णय.
हा त्याच्यात सगळं असतंय बघ ते.
बर अवघड आहे माझं. आत्याची मजा आणते हा.
आणि काय?
काय नाही काय नाही चालतंय, मी कोपऱ्यातच बसते आत्या. अं, एक काम करा तुम्ही, आता काम फिम पडले तर भांडे घासायचे तर सगळं आवरून घ्या बरं, कपडे धुवायचे तर आपलं तर आवरा लवकर, लाईट नाही ना.
हा. हाताने धुते मी.
हाताने धुवावं लागते, लाईट नाही जर मशीन मध्ये टाकले असते काय करणार?
हा.
हा काल पाऊसच एवढा झालाय, आता दोन दिवस लाईट येणार नाही म्हणतात.
स- असू दे, माझ्या नातासाठी मी काही करीते आज, आजच्या दिवस.
म्हणजे माझ्यासाठी नाही, नातासाठी.
तू अग तो तो काला राग गेला रेशमे, गेली राग राग हाय का?
सुनाचं काही घेणं देणं नाही, नातू पाहिजे म्हणून जीव लावी त्यात, दुसरं काय नाहीतर कोण विचारिते सुनांना. हा लय अवघड असते दुनियाच ना, मतलबी आहे.
अगं काय बडबड करती?
गबसा लय मतलबी आहेत तुम्ही, गबासा माझ्यासोबत बोलू नका.
अगं ते येत चालू होते सकाळच्या पारी, येत सुरू असते तर अंगावर पडते. होय घर
मी नाही येणार.
तुला फार फार वडीत असते रेशमे, ऐक जरा.
काय नाही होत, काय होतंय, काय होणार आहे माझ्यावर किरण पडल्यावर? काय मी काय होणार आहे मला?
अगं ऐक ना बाया, शेजारी पाजारी ऐकत आणि म्हणते सुन ऐकत नाही, मी तोंड झोड झोड घेईन.
काय नाही, काय ऐकायला पाहिजे? होय लेकरासाठी चाललंय म्हणजे तुम्हाला नातू भेटणार, नात भेटणार, त्याच्यासाठी तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी करणार आहे. सुनासाठी काय आहे? काहीच नाही. सुन आणली तर तुला कामाला लावायची का?
अगं
का कामाला घरात कोण नसतं म्हणून कामाला आणली, नंतरून हा आता घरोदर कधी जायचंय कशाला, तर नातवंड पाहिजे तर. होय म्हणजे मी कशाला आणली इथं? माझं काय काम आहे इथं मग? हम्म?
अगं आम्ही कसं तुमचं स- हे भोगितो, सून पाहिजे लोक पाहिजे, तसं तुम्ही भोगतान. आम्ही तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही ऐकलं तर तुम्ही भोगतान सुख.
काय माहित पुढं काय सुख भोगणार आहेत का, का आम्हाला दुःख देऊन पळत ते कार्ट, काय माहित पुढचं कोणी बघितलंय?
मग त्यासाठी बघितलं का रेशमे, आता हे बोलायचे टाइम आहे घरात चल.
आता सुख नाही, मी घरात येणारच नाही. आणि काय होणार आहे हो? हे नाही करायचं, ते नाही करायचं, पाणी नाही प्यायचं, झोपायचं नाही, हे नाही करायचं, असंच बसून राहायचं, काय होणार आहे? नाही जेवल्यावर काय होईल मग? हे सगळं ना अंधश्रद्धा आहे, बाकी काय नाही. काही उचलायचं, उचलली जीवन लावली टाळायला. किती व्हिडिओ बघत आहे मी इकडं तिकडं, मोठे मोठे लोक व्हिडिओ बनवतात शिकलेले, म्हणतात असं काय नसतं, याला काय अर्थ नाहीये.
रेशमे कान खोलून आणि तेल घालून ऐक, कानात ऐकून नसलं येत तर. ही जुनी प्रथा आहे जुन्या माणसांची, जुन्या सासूंची, त्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत गोष्टी आणि त्या टाळ्यात नसत्यात. ऐक जरा, नाही तर तुझ्या मनाने काही कर. मी आपली जाते, मी बसते घरात वापऱ्याला आणि तू बाहेर फिर.
तसं नाही आत्या, आम्हाला तसं नव्हतं म्हणायचं. आता मस्त तुम्ही म्हणताय की पूर्वीपासून चालायला चालत आलेल्या गोष्टी येतं, पण आता भूक लागली म्हणून चिडचिड होऊ राहिली, बाकी काही नाही. आणि वरून तुम्ही नातवाचं म्हणलंय म्हणजे सुनाचं काही घेणं देणंच नाही, म्हणून राग आला मला.
तुमच्यासाठीच म्हणते.
असं नका करू, तसं नका करू, आपलं लेकरू चांगलं झालं पाहिजे. हा ते नाही का असे वट कापलेले असते, हात तुटलेला असतोय, तर मग म्हणते.
आता असं काही नका म्हणू, चांगलं वाटत नाही ऐकायला.
आणि मग त्यासाठी जपलेलं काय होतंय अगं, ते काय म्हणतात ना, त्या च- चरटाने असं जीप पुसावं लागते. हा पोट काय खेळाय नाही जायचं, लेकरू खेळाय जायचं. तेव्हा काय खायचं आणि काय नाही सासूच्या हातात होतं. जेव्हा ती देईन ना लेकरू असं टणक खेळाय जोग होस तर तवर तेच खायचं. आणि आता तुम्ही एवढ्या गोष्टी त्याला हेच करता काय आणि ते शास्त्र आणि ते आमकन ते डॉक्टर कर, नाही तर नको करू, मी चालले.
आत्या करते ना.